मला वाटतं महिनाभरापूर्वीच आपण या खंडाळा परिसरामध्ये लायब्ररीचं उद्घाटन केलेलं आहे. महिला सक्षमीकरणाचं काम 2 दिवसात चालू होते असं प्रथमेशने मला येताना गाडीत सांगितलेलं आहे. आज आपल्याला प्रश्न खूप मोठे उभे आहेत कोकणापुढे. आज स्वातंत्र्याची लढाई राहू दे, छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई राहू दे, प्रत्येक लढाईमध्ये कोकणी माणूस हा पुढे होता. त्यावेळेस लढाया होत होत्या, त्यामुळे आपण पुढे जायचो, परंतु आज आपल्याला कुठेतरी गुंतवून ठेवलं जातं. आणि आजचा मुख्य प्रश्न आहे शिक्षण. शिक्षणापासून आपल्याला दूर ठेवलं जातं. आज आपल्या जिल्ह्यामध्ये शिक्षकांची किती संख्या कमी आहे, त्याचबरोबर स्थानिक शिक्षक किती कमी आहेत, स्थानिक अधिकारी किती कमी आहेत. एवढ्यावर न समजा बंद असलेली इथे आरोग्य व्यवस्था, मृतावस्था असलेली या जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था ही सुधारण्यासाठी, शिक्षणासाठी, रोजगारासाठी, महिला सक्षमीकरणासाठी आणि शेतकऱ्यांच्या विकासासाठी जिजाऊ आपल्यापर्यंत पोहोचलेली. मगाशी निवेदक दादांनी सांगितलं तर मागे काही महिन्यापूर्वी इथे काम चालू झालंय. मी त्याच्यामध्ये थोडेसे चेंजेस करतो. मला वाटतं 2016 साली खंडाळ्याला आपली स्पर्धा परीक्षा वाचनालय सुरू झालेली आहे. 2018ला आपण पोलीस भरती केंद्र सुरू केले. परंतु आज आता तुम्ही सर्व लोक, स्थानिक लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाले नाही. या कामामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. कालचाच आपण रत्नागिरीचा वीर सावरकर नाट्यगृहाचा कार्यक्रम बघितला असेल का हजारोच्या संख्येने विद्यार्थी तिथे उपस्थित होते, नोकरी मिळवण्यासाठी उपस्थित होते. आज आता आपल्याला मी या शाखेच्या निमित्त इतकंच आपल्याला सांगतो का आपल्याला या गावातली बेकारी, आपल्या अंगावरचे कपडे बदलायचे असतील, देशाची गरिबी बदलायची, पहिल्यांदा आपल्या कोकणची गरिबी बदलायची असेल तर आपल्याला शिक्षण हे सगळ्यात महत्वाचा हेतू आहे. बाबासाहेब म्हणत होते तर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, परंतु ते वाघिणीचं दूध आज रत्नागिरी जिल्ह्यात फक्त 0.5% लोकांच्या मुलांना मिळतं. आपली बाकी लोक आहेत त्यांना म्हैसीचं दूधही मिळत नाही, ही वास्तवता आहे. ही वास्तवता बदलण्यासाठी जिजाऊ इथपर्यंत आलेले आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये एक चांगली गुणवत्तेची सीबीएसई शाळेची निर्मिती करण्यात येईल. प्रत्येक विद्यार्थी घडला पाहिजे यासाठी संदीप पाटील सर, केदार सर गावोगावी प्रत्येक शाळेमध्ये करिअर गायडन्सचे कार्यक्रम घेतील. प्रथमेश आणि सगळी टीम योगेश प्रत्येक तालुक्यामध्ये दर महिन्याला आरोग्य शिबिर घेऊन आपल्या दादाला, आपल्या ताईला वाचवण्याचं काम करतील. जे काम पालघर, ठाणे जिल्ह्यात सुरू आहे त्याच पद्धतीने काम या जिल्ह्यामध्ये सुरू होईल. मी आज निवेदन आजच्या भाषणाद्वारे इथल्या विद्यार्थ्यांना, पालकांना हेच सांगतो, मुलांना आता सांगा, आता स्वप्न मोठी बघा. आता आपल्या जमिनी तारण टाकून तुम्हाला शिकवण्याची वेळ येणार नाही. तुम्ही जेवढी मोठी स्वप्न पाहाल तेवढी स्वप्न पूर्ततेसाठी जिजाऊ आपल्या बरोबर असेल. परंतु स्वप्नही आपण पाहिली पाहिजेत ना. या जिल्ह्यामध्ये येणारा प्रत्येक अधिकारी हा सोमवारी संध्याकाळी किंवा मंगळवारी सकाळी येतो आणि शुक्रवारी कधी होतो, गुरुवार संध्याकाळी आणि शुक्रवारी कधी मुंबईच्या कामानिमित्त पळतो, अशी परिस्थिती. ही परिस्थिती तुम्हा आम्हाला बदलायची. आज आपण सांगा, आपण सुशिक्षित नसल्यामुळं गेल्या 18 वर्ष आपला मुंबई गोवा मार्गाचं काम चालू आहे. आपण पिण्याच्या पाण्याच्या समस्या, आता प्रथमेश बोलला का मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार महोदय निवडणुकीला उभे होते, त्यांना सांगितलं इकडची समस्या पाण्याची मिटवा, इकडची लाईटची मिटवा. या समस्या का राहिल्या पाहिजेत. आता नुकतीच शासनाचे धोरण झाले. आजच मला वाटतं कार्यक्रम रत्नागिरीला लाडकी बहीण योजना. का आमच्या ताईला 1500 रुपयासाठी लाईनीत उभं राहायला पाहिजे? गेल्या 76 वर्षात तुम्ही आमच्याकडे का लक्ष दिलं नाही? का आम्हाला तुम्ही जसे सदृढ झाले, हजारो कोटींचे धनी झाले, त्याप्रमाणे का आमच्या ताईला तुमच्या 1500 रुपयासाठी तुम्ही 1500 देताय महिन्याला, 4-4 5-5 कार्यक्रमाला तिला बोलवताय, म्हणजे 300 रुपये रोजानी जरी ठरवलं रोजगार हमीच्या तरी 5 दिवसात तिच्याकडून काम करून घेता. आज हा मंत्री येणार आहे, आज तो मंत्री येणार आहे, आज हा देशाचा नेता येणार आहे, हा आज इकडचा नेता येणार आहे आणि जाता पूर्ण दिवस भुकेच्या त्यांना ठेवला जातं. ही सगळी वेळ तुम्हा आम्हाला बदलायची बाळांनो. आपल्याला आपल्यातले किती विद्यार्थी किती पालक मंत्रालयात गेले मला माहित नाही, किती आपले सेक्रेटरी आहेत, या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किती या मातीतून झाले, सीओ किती झाले, हे सर्व चित्र बदलण्यासाठी आपल्याकडे आले. आपण उद्या जिल्हा परिषदेच्या शाळेत आहात, आपण आपल्याला कसं जमेल तर या गोष्टी मनातून काढून टाका. आमच्या वाड्यातील हेमंता पाटील, चिन्मय पाटील हे तुमच्यासारखे जिल्हा परिषदेच्या शाळेचे शिकणारे विद्यार्थी. हेमंता तर देशामध्ये 39वा UPSC ला आले होते. चिन्मय ही IAS होऊन जेव्हा जेटली मंत्री होते, अर्थमंत्री, तेव्हा त्यांचे OSD म्हणून काम करत होते. आज 2-2 राज्याचे प्रमुख होऊन ते काम करतात. आपल्याच अकॅडमीमध्ये स्वप्नील माने नावाचा तरुण कोल्हापूरहून येतो, ज्याला लहानपणी असताना आई गेली होती, इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत असताना वडील जातात, त्यांनी UPSC व्हायचे ठरवलं, त्याच्या पाठीशी जिजाऊ राहिली. आज ते UPSC होऊन एक पोलीस अधीक्षक म्हणून पश्चिम बंगालला नोकरी करतात. हे काम तुम्हा आम्हाला प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवायचंय. ज्याला कोणाला नासामध्ये जायचंय त्याला नासामध्ये पाठवू, कोणाला इस्रोमध्ये जायचंय त्याला इस्रोमध्ये पाठवू, ज्याला कोणाला व्यवसायामध्ये जायचंय त्याला व्यवसायाला पाठवू. परंतु राजकारणाचा जो व्यवसाय झालाय तो आपल्याला 100% थांबवायचा आहे. शिक्षण, आरोग्य आणि राजकारण हे बाबासाहेबांनी सांगितलं होतं पवित्र ठिकाण आहे, तर इथं 100% समाजसेवा केली पाहिजे. परंतु आपल्या सगळ्यांच्या अज्ञानाचा गैरफायदा करून या तिन्ही मंडळींनी एकजूट करून आपल्या समाजाची जी लूट चालवलेली आहे ती लूट थांबवण्यासाठी जिजाऊ इथपर्यंत आलेले आहे. आपल्याला सर्वांना आज सकाळच्या पहिल्या भाषणाच्या वेळेस सांगतो, या कोकणचं चित्र बदलण्यासाठी आपण आले. मी मागेही खंडाळ्यात सांगितलं होतं, आजही सांगतो, कोकणचे नेते खूप पाहिलेत, गावभर गावात त्यांना कुत्रं विचारत नाही आणि कोकणचे नेते म्हणून जगामध्ये मिरवतात. आपल्याला कोकणचा बेटा, कोकणची बेटी म्हणून काम करायचंय, आपल्याला आपलं घरचं म्हणून काम करायचंय. ते मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये किंवा शहरामध्ये अगदी घरकाम करणारी, लादी साफ करणारी कोकणी बाई, ड्रायव्हर कोकणी, लिफ्टमन कोकणी, वॉचमॅन कोकणी, हे सगळं चित्र तुम्हाला आम्हाला बदलायचंय. मरणारेही कोकणी आणि मारणारेही कोकणी, हे सर्व चित्र बदलून वाचवणारे कोकणी जगामध्ये जिथे जिथे अमेरिका राहू दे, लंडन राहू दे, जिथे जिथे प्रगत देश आहे, जर्मनी राहू दे, तिथे झेंडा, भारताचा झेंडा घेऊन जाणारा आपला कोकणी माणूस, कोकणी विद्यार्थी केला पाहिजे. ही स्वप्न आपल्याला दाखवण्यासाठी आलेले आहे. जेईई नीट साठी आपल्याकडे इयत्ता 9वी पासूनच शिक्षण सुरू आहे.
11 दहावी नंतर special science, special commerce, special arts आहे. जे जे गरीब आणि होतकरू हुशार विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना पाठवा. स्पर्धा परीक्षाबाबतही आपल्याकडे पूर्ण कोकणभर 48 अभ्यासिका आहेत, पोलीस भरती केंद्र आहेत. जिथे जिथे संधी मिळेल तिथे तिथे आपला विद्यार्थी पुढे गेला पाहिजे, विद्यार्थिनी पुढे गेला पाहिजे. आपल्याला आपला माणूस आरोग्याच्या सुविधे असुविधेवाचून एकही मृत्युमुखी पावता कामा नये ही तुम्हा आम्हाला सगळ्यांना जबाबदारी आहे. ही जबाबदारी सांगण्यासाठी इथपर्यंत आलेलो आहे. आपण सर्वजण आज एकत्र आहोत, उद्याही असो आणि परवाही असो, कारण सगळे निस्वार्थपणे आपण एकत्र असताना वाढेल. कोणाला काय मंत्रीपद भेटेल, कोणाला आमदारकी भेटेल, कोणाला जिल्हा परिषद सदस्य भेटेल, अशी स्वप्न घेऊन आपण एकत्र नाही आलेलो. तर आपला कोकणी माणूस हा जगाच्या पाठीवर जसा आंबा जातो तशा आंब्याप्रमाणेच आपला माणूसही जगाच्या पाठीवर गेला पाहिजे, तो मोठा झाला पाहिजे, त्याला मागणी झाली पाहिजे, हे सांगण्यासाठी इथपर्यंत आलेलो आहे. तुटपुंजा 1-2% लोकांच्या मागे लागण्यापेक्षा संपूर्ण समाज हा बहुजन समाज हा आपला आहे हे समजून आपल्याला एकत्रितपणे काम करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सांबरे साहेब.